तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात आडी येथील संजीवनगिरीवरील दत्त जन्म सोहळा. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी स्वतःचे आत्मदान केले. आत्मदानासारखे मोठे दान नाही. तिन्ही देवांमध्ये भेद नाही. ज्याच्याकडे अभेदभाव आहे तोच दत्तगुरूंना जाणू शकतो. निरीच्छ भावनेने भक्ती करावी. दुसऱ्यांचेही चांगले व्हावे या भावनेतून परमाब्दी विचार दुसऱ्यांना सांगावे, असे प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केले. ते संजीवनगिरीवरील दत्त जन्म सोहळ्यातील प्रवचनात बोलत होते. दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात आडी तालुका निपाणी येथील संजीवनगिरीवरील दत्त देवस्थान मठाच्या वतीनं दत्त जन्मोत्सव लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सायंकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी परमपूज्य परमात्मराज महाराज यांच्या हस्ते प्रतिकात्मक श्री दत्तगुरूंना पाळण्यात ठेवून गुलाल, फुले याची उधळण करण्यात आली. श्री गुरुदेव दत्त असा एकच जयघोष करून जन्मोत्सव संपन्न झाला. यावेळी फटाके वाजवून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भाविकांनी गुलाल फुलांची उधळण केली. यावेळी चांदीच्या पाळण्याला फुलांनी सजवण्यात आलं होतं. उत्सव मंडप रंगीत फुले, फुगे, फुलमाळांनी सजवण्यात आले होते. सुंटवडा वाटप करण्यात आला. यावेळी पाळणा गायन सौ तेजस्विनी सुतार गोरंबे, भारती मोरे व सहकारी यांनी केलं. यावेळी डोंगर पायथ्याशी सर्वेच्छ सांस्कृतिक भवनाजवळ स्क्रीन बसवून डोंगरावर मंदिराच्या आवारात होत असलेल्या दत्त जयंती सोहळ्याचे थेट प्रक्षेपण खाली असणाऱ्या भाविकांना पाहायला मिळाल्याने आनंद व्यक्त होत होता. डोंगर पायथ्याशी असलेल्या लाखो भाविकांनीही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा नामजप आणि श्री गुरुदेव दत्तचा एकच घोषसुद्धा केला. जन्मोत्सव सोहळ्यानंतर परमपूज्य परमात्मराज महाराजांच्या दर्शनाची व्यवस्था डोंगर पायथ्यालाच करण्यात आली होती. भाविक मोठ्या श्रद्धेने, भक्तीने रांगेत राहून परमपूज्य परमात्मराज महाराजांचे दर्शन घेत होते. वल्लभालयाच्या समोर प्रशस्त अशा जागेत महाप्रसाद वितरण करण्यात आला. स्त्री पुरुष, आबालवृद्ध अशा लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासूनच मंदिरामध्ये श्री गुरु दत्तात्रयांच्या दर्शनासाठी व सद्गुरू परमाधिकार परमपूज्य परमात्मराज महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती.
धोंडीराम महाराज दर्याचे वडगाव यांनी दत्त जन्म आख्यानवर आधारित कीर्तन सादर केले. 6 डिसेंबरपासून सुरू असलेल्या परमाब्दी विचार महोत्सवात सद्गुरू परमात्मराज महाराजांचे परमाब्दी ग्रंथाविषयीचे विस्तृत विवेचन भाविकांना ऐकण्याची सुवर्णसंधी मिळाली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुद्धा विविध संप्रदायाचे साधू संत, राजकारणातील सर्व पक्षीय नेत्यांनी महोत्सव काळात भेट देऊन परमार्थिक लाभ घेतला. तसेच भाविकांमध्ये विविध जाती, धर्म, पंथाच्या लोकांनी उपस्थित राहून परमाब्दी विचार सोहळ्याचा परमानंद घेतला. खऱ्या अर्थाने वैश्विक विचारांचा महोत्सव मोठ्या आनंदात संपन्न झाला. यावेळी बोलताना परमपूज्य परमात्मराज महाराज पुढे म्हणाले की, दत्तगुरूंनी यदुराजाला सांगितलं की जगात अनेक बाबी आहेत, त्यापासून उपदेश घेता येतो. मुंग्यांना खाद्यपदार्थ मिळाले तर अन्य मुंग्यांना विशिष्ट हार्मोन रूप फेरोमोन द्वारे संदेश पोचवतात. तसेच एखाद्या धोक्याची सूचना सुद्धा विशिष्ट हार्मोन रूप अलाराम फेरोमोन द्वारे संदेश देत असतात. त्याप्रमाणे माणसाने परमाब्दी विचार दुसऱ्यापर्यंत पोचवावे. परमाब्दी विचार भवसागरातून तरून जाण्यासाठी उपयुक्त आहेत. अज्ञान निद्रेतून जागरूक होण्यासाठी परमाब्दी विचार वेळोवेळी अलारामप्रमाणे संदेश देत राहतात. चांगल्या मार्गाने मार्गक्रमण करत पुढे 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 जाऊया. परमाब्दी विचार भाविक जनतेला भवसागरात बुडू देणार नाहीत, असं त्यांनी सांगितलं. श्री दत्त जन्म सोहळ्याच्या वेळी श्री देवीदास महाराज, विरागीदास महाराज नांदेड, विष्णू चैतन्यजी महाराज उत्तराखंड, काका महाराज विटेकर आदी साधुसंत तसेच पंकज पाटील, प्रसन्नकुमार गुजर, अमित पाटील, महादेव वाळके, सदाशिव वाळके आकिवाट, भगवान मगदूम हैदराबाद, विठ्ठल मगदूम, अप्पी पाटील, सचिन शेट्टे सांगली, श्रीराम महाराज, श्री नामदेव महाराज, श्री अमोल महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री चिदानंद महाराज, श्री मारुती महाराज, श्री समाधान महाराज, श्रीधर महाराज, मारुती महाराज व आश्रमस्थ विद्यार्थी व वीणावादक उपस्थित होते. एन न्यूजसाठी आडीहून पांडुरंग मधाळे.